Dombivli Shiv Sena Maharashtra राज्य युवा सेनेचे RUPESH MHATRE यांच्या नेतृत्वाखाली मोठा गाव येथे गणेशोत्सव उत्साहात पार पडला. प्रत्येक वर्षी म्हात्रे परिवाराच्या घरी गणपतीचं आगमन होत असून पारंपरिक पद्धतीने गणेशाची पूजा केली जाते. त्याचबरोबर सत्यनारायणाची महापूजा आणि भंडारा आयोजन करण्यात आले. या प्रसंगी निरोगी आरोग्यासाठी प्रार्थना केली गेली. दहा दिवसाच्या बाप्पांना मोठा गावच्या तळ्यावर नाचत गाजत दीपेश म्हात्रे आणि त्यांच्या कुटुंबाने निरोप दिला. विसर्जनासाठी महापालिका, अग्निशामक दल आणि खाजगी संस्थांच्या उत्कृष्ट सुविधांची व्यवस्था करण्यात आली. दीपेश म्हात्रे यांनी यासाठी सर्वांचे कौतुक केले. येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये दीपेश म्हात्रे शिवसेनेकडून इच्छुक उमेदवार म्हणून उभे राहणार आहेत. त्यांनी केलेल्या समाजसेवेची दखल भाविकांनी घेतली आहे. म्हात्रे परिवाराने गणेशाच्या चरणी सर्वांना सुखी ठेवण्यासाठी प्रार्थना केली आणि गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या सांगत बाप्पाला निरोप दिला. या कार्यक्रमास म्हात्रे परिवाराचा संपूर्ण कुटुंब उपस्थित होतं, ज्यांनी सर्व भक्तांच्या सुखासाठी प्रार्थना केली.
कैसा गगनी झलकला पिवळा पितांबर.